हा uh, अपडेट uh, जे हा रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली लगेच आमची टीमने रिस्पॉन्ड केला त्याचे जे पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि uh, मुलगी सुखस्वरूप स्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार हे काय आहे पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुन जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो की ते रेल्वे स्टेशनवर जवळपास सहा महिनेपासून तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख हो आहे दोन्हीची दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्याप्रथम दृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर त्यासोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत हो आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसरा पण आयडेंटिटी पाया आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कार्य कायदेशीर कारवाई नाही नाही ते लगेच सापडली मुलगी टीममध्ये आणि दोन्हीची जुनी ओळख आहे ते आणि लगेच सापडली नाही मुलगीची वय उन्नीस वर्ष एकोणीस वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास एक ट्वेंटी वन असा वय आहे त्यामध्ये मायनर दोन्हीमध्ये कोणी नाही दोन्ही मेजर आहे हां सातत्याने असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत चोवीस तारखेला एका फॅमिलीला पण मारहाण करण्यात आली होती शिवाजीनगरला त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल अटक नाही सातत्याने नाही असा तुम्ही किती सातत्याने बघितला ते इतके नंतर असा एक इन्सिडेंट झालेला आहे जी दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच तुम्हाला हा पण एप्रिसिएट केला पाहिजे की लगेच टीमनं अटक करून मुलगीला पण रेस्क्यू केलेला आहे मुलगा पण ताब्यात घेतलेला आहे आणि आयडेंटिफाय करून दुसरा मुलगासुद्धा ताब्यात आम्ही घेणार ते हा सिटीमध्ये असा एक इन्सिडेंट घडतो आणि हा मला वाटतो खूप दिवस नंतर झालेला आहे हा सतत कंटिन्युअसली किंवा असा एक नरेटिव्ह बनना एक चुकीची राहणार असं मला वाटतं तर चोवीस तारखेला एका फॅमिलीला मारण करण्यात आली शिवाजीनगर ठाण्याच्या हद्दीमध्ये पाच आरोपी आहेत त्यांना आत्तापर्यंत अटक करण्यात आली नाही आणि आरोप असा आहे की ते राजकीय नेत्याशी संबंधित म्हणून पोलीस त्याला काहीतरी हे करते अटक करत नाही असा काही विषय नाही त्यांचे मागे टीम आहे ते सध्या नांदेडमध्ये नाही त्यांचे मागे आमची टीम दुसरे राज्यमध्ये सुद्धा होऊन आलेला आहे आणि राजकीय विषय असा काही त्यामध्ये मी करू शकतो की नांदेड पोलीस असा राजकीय विषय किंवा राजकीय प्रेसरमध्ये काम करत नाही आणि यापुढे सुद्धा करणार नाही आणि कधी आरोपी सापडतो कधी नाही सापडतो हा पार्ट अँड पार्सल ऑफ पुलिसिंग आहे त्यामध्ये कोणी गॅरंटी करू शकणार नाही की आज आरोपी सापडणार आज आरोपी नाही सापडणार त्याची मागे पण टीम आहे आणि ते आरोपी सापडणार